नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून टी व्हीवर ठराविक दिवसासाठी म्हणजे किमान तीन ते चार महिन्यासाठी एक विशेष असा कार्यक्रम, त्याचं लाईव्ह प्रक्षेपण चालू असतं. तो म्हणजे कोण बनेगा करोडपती. या कोण बनेगा करोडपतीचं गारूड संपूर्ण देशभरातीलच नव्हे तर जगातील असंख्य लोकांवर आहे आणि त्यामुळं दर सीझनला त्याला या कार्यक्रमाला पाहणाऱ्या दर्शकांची संख्या वाढत असते. का हा कार्यक्रम लोकप्रिय होण्याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे हा कार्यक्रम सादर करणारे जगात बिग बी म्हणून ओळख असणारे आणि अवघं ब्याऐंशी व वयमान आत्ता सध्या चालू असलेले सदा बहार सतत उत्साहात असणारे अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चन असा काही हा कार्यक्रम प्रेक्षकांसमोर सादर करतात की त्यामुळं तो का कार्यक्रम सुरू झाल्यापासून संपेपर्यंत प्रेक्षक टी व्हीच्या समोरून हालत नाही. आता गेल्या चार पाच वर्षापासून तर तुम्हाला थेट तिकडं लाईव्ह कार्यक्रम आणि इकडं तुम्ही प्ले ऑन प्ले अलॉंग त्यांच्यासोबत खेळायचं अशी सुविधा झाल्यामुळं तर प्रेक्षक अगदी मंत्रमुग्ध होऊन चिंतन करत समोर बच्चनजी कोणता प्रश्न विचारतायत, आपल्या हातात असलेल्या अँड्रॉइड मोबाईलवर तो प्रश्न आलाय का नाही आणि मग त्याचे पर्याय काय आहेत आणि त्या पर् त्या चार प्र पर्यायापैकी योग्य पर्याय कोणता हे शोधून उत्तर देत असतात. तिकडं मग तिकडं प्रश्नाचं उत्तर संपलं की इकडं आपल्या मोबाईलवर पण सही जवाब म्हणून बच्चनच्या आवाजातच घोष उद्घोषणा होते आणि आपण खुश होऊन जातो, असं तो माहोल असतो. तर आता पु पुढचा म्हणजे साधारणतः सोळावा की सतरावा तो सीझन कोण बनेगा करोडपतीचा अकरा ऑगस्टपासून ठीक नऊ वाजता सुरू होईल आणि साडेदहापर्यंत प्रत्येक घरातील कोण बरे बनेगा करोडपतीचा चाहता वर्ग टी व्ही पडून हलणार नाही एवढं मात्र निश्चित. हा कार्यक्रम सादर करण्यासाठी अमिताभ बच्चनला म्हणे पाच करोड रुपये एका एपिसोडला मानधन दिलं जातं अशी एक चर्चा आहे. खरं खोटं सोनी एंटरटेनमेंट आणि अमिताभ बच्चनच जाणो. मात्र या अकरा तारखेपासून आपणही सोनी टी व्हीवर कोण बनेगा करोडपती पाहायला विसरू नका आणि प्ले अलॉंग खेळण्यासाठी रजिस्टर रजिस्ट्रेशन करायला पण विसरू नका. एवढं. चंद्रशेखर बावनकुळे यां यांनाही ते माहीत हे या गंभीर अशा गुन्ह्यात संशयित आरोपी आहेत, सध्या ते जामीनवर आहेत हे माहीत नसावं का? माहीत होतं, परंतु पक्षाच्या तुळजापूर तालुक्यातील ताकदीच्या दृष्टीनं विनोद उर्फ पिंटू गंगणे हे चंद्रशेखर बावनकुळे यांनाही काय ताकदीचे आहेत हे माहीत असल्यामुळं त्यांनी विनोद गंगणे यांनी त्यां केलेला त्यांचा सत्कार असो किंवा या कार्यक्रमात बोलताना चंद्रशेखर बावनकुळेंनी विनोद गंगणे यांच्यावर उधळलेली स्तुतीसुमनं असो, याकडं त्यांनी जाणीवपूर्वक पूर्वक दुर्लक्ष केलं आणि सार्वजनिक ठिकाणी आपण कसं आणि काय वागतो याकडं त्यांनी साफ दुर्लक्ष करत हा कार्यक्रम पार पाडला. आणि पार्टी विथ डिफरन्स भाजप कशी आहे याचं दर्शन पण धाराशिव जिल्हावासियांना त्यांनी घडविलं आहे. विनोद गंगणे हे तसे राजकीय नेते, कार्यकर्ते आणि समाजसेवक म्हणून त्यांचं काम वेग मोठं असेल हे नाकारता येणार नाही, परंतु त्यांच्या हातून चूक घडली आहे. त्यांनी एम डी ड्रग्सचं सेवन केल्याचं मान्य केलं आहे आणि या व्यसनातून मुक्त होण्यासाठी त्यांनी थेट गुजरातला जाऊन पण उपचार घेतल्याचं सांगितलं जात आहे. परंतु आपल्याबरोबरच तालुक्यातील आणि तुळजापूर परिसरातील अनेकांना ह्या व्यसनाच्या मार्गी ला लावण्याचं काम कुणी केलं आहे ह्याचंही आता आपण सगळ्यांनीही करावं लागेल. या तस्करी प्रकरणाबरोबरच मटक्याच्या ह्याच्यात पण संशयितांनी त्या विनोद गंगणे यांचं नाव घेतल्याचं घेतलेलं आहे. त्यामुळं मग आपलं नाही, सर्वसामान्यांचं नेतृत्व करणारा माणूस कसा आहे, कोण आहे हे आता तरी जनतेनं पाहावं आणि आपलं काम पुढचं चालू ठेवावं.
धाराशिव जिल्ह्यातील खामगाव येथील शाहू पाटोळे यांच्या मरा त्यांनी मराठीत लिहिलेला अन्न हे अपूर्ण ब्रह्मचं जो इंग्रजीमध्ये भूषण कोरगावकर यांनी अनुवाद केला आहे, ते अनुवादित पुस्तकानं महाराष्ट्रातच नव्हे, देशातच नव्हे तर जगात सध्या ते चर्चिलं जात आहे. आणि त्यामुळंच शाहू पाटोळेंना देशात ठिकठिकाणी जिथं काही खाद्य याच्यावर <clears throat> कार्यक्रम होतात, चर्चा होतात, संवाद घडतात, तिथं त्यांना आमंत्रित केलं जाते. सध्या शाहू पाटोळेंना <clears throat> Bengaluru Bengaluru येथील एका विद्यापीठानं खाद्यसंस्कृतीवर परिसंवादासाठी आमंत्रित केलं असून आठ <clears throat> सात ऑगस्टपासून हा कार्य आठ ऑगस्टपासून हे परिसंवाद सुरू होत असून तो सात आठ नऊ असा चालणार असल्याचं सांगितलं जात आहे. आणि त्यानंतर मग दहा ऑगस्टला शाहू पाटोळे यांचं पुढचं पुस्तक मनी जे की त्यांनी मणिपूरच्या ह्याच्यावर लिहिलं आहे त्या पुस्तकाचं प्रकाशन आणि त्याच्यावर चर्चा ही पुणे येथे <clears throat> S M Joshi सभागृहात रविवारी दहा तारखेला होणार आहे. परवा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे सहकुटुंब नवी दिल्लीत गेले. नवी दिल्लीत मग त्यांनी गेलेल्या दिवशी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा असलेल्या शरदचंद्र खासदार शरदचंद्र पवार यांच्या दिल दिल्ली येथील निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. मग काल ते इंडिया आघाडीच्या जो जेवणाचा कार्यक्रम होता त्यालाही हजर होते आणि काल त्यांनी संसदेतला भेट दिली आणि संसदेतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यालयात कार्यालयात जाऊन त्यांनी तिथं सर्व आपल्या खासदारांशी संवाद साधला. यावेळी संसदेतील म्हणजे लोकसभेतील नऊच्या नऊ खासदार आणि राज्यसभेतील खासदार पण उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर संध्याकाळी राहुल गांधी यांच्या घरी ते जेवणासाठी पण उपस्थित होते. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.